मी विलास राजुरकर, राहणार नेरूळ, नवी मुंबई. फेसबुकवरील शब्दगुंफण या वॉलवरील काव्यवाचन या उपक्रमात मी स्वयंलिखित वसंत मोहरला हे कविता सादर करत आहे. होत आहे ऋतुराज वसंताचे आगमन. फळांचा राजा आंब्यालाही लागला सुगंधित मोहर. उन्हाचा तडाखा जाणवतो रानावनात. लाल, पिवळा, केसरी रंग घेऊनी गुलमोहर, बहावा, पळस बहरला. चिवचिव पक्षाची गुणगुण, चिवचिव पक्षाची गुणगुण मधमाशाची, पडलाय कानी स्वर मंजूर कोकिळेचे. फुलतो पालवीने सदाबहार चैत्र वसंत ऋतू स्वागतालाही गुढीपाडव्याच्या सज्ज झालाय. असा हा मोहरलाय हा ऋतुराज वसंत सध्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.